वीज पडते याबद्दल गैरसमज काय? नेमकी वीज कोठे पडते? वीज पडण्याच्या वेळी, पाऊस येण्याच्या वेळी तुम्हाला कोणती काळजी घ्यायची आहे, हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या सरकारी योजना या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सर्व शेतकऱ्याबद्दल आपण योजनांची माहिती, सर्व शेतकऱ्यांबद्दल पाऊस केव्हा पडणार, इतर माहिती या व्हिडिओमध्ये आपण चॅनलवरती आपण पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सध्या पाऊस सुरू आहे आणि अशा बातम्या येतात की वीज पडली, त्यात वीज पडली, झाडावर वीज पडते, असे मोठे अनेक गैरसमज आहेत. तर आपण पाहूया विजेचे जे प्रथम गैरसमज कोणते आहेत. तर वीज पडणे ही नैसर्गिक प्रक्रिया आहे. पाळीव माणसावर वीज पडते हा मोठा गैरसमज आहे. वीज एका ठिकाणी एकदाच पडते हा देखील मोठा गैरसमज आहे. ती कुठेही आणि कितीही वेळा पडू शकते. याशिवाय वीज प्रभावित व्यक्तीच्या अंगावर वीज प्रवाह असतो, त्याला हात लावणे धोकादायक असते, हाही गैरसमज असून त्वरित प्रथमोपचार दिल्यास आपण त्याचे प्राण देखील वाचवू शकतो. तर वीज कोठे पडते? वीज पडण्याच्या घटनांच्या अनुषंगाने केलेला अभ्यास करणारे डॉक्टर पाटील यांनी सांगितले, विजेचा आघात झालेल्या ठिकाणाचा अभ्यास केला असता असे लक्षात येते की खुल्या मैदानात वीज पडण्याचे प्रमाण 27% आहे. 16% घटना झाडाखाली, 13% घटना पाण्याजवळ आणि 56% घटना उंच ठिकाणी. डोंगरावर असणाऱ्या व्यक्ती किंवा एखाद्या उंच वस्तूजवळ असलेल्या व्यक्तीवर वीज पडण्याच्या दुर्घटना आजवर घडलेल्या आहेत. तर आकाशातील वीज ही आपल्या घरातील विद्युत प्रवाहासारखी आहे. त्याची तीव्रता त्यापेक्षा कित्येक पटीने जास्त असते. प्लास्टिक खुर्चीवर बसल्यानंतर आपल्याला शॉक लागतो, कारण घर्षणामुळे विद्युत भार तयार होतो आणि आपण जेव्हा बसतो तेव्हा अर्थिंगमुळे जो भार जमिनीत जातो, असेच काही आकाशात घडते. हवा जेव्हा गरम तापलेल्या जमिनीवर जाते तेव्हा ती गरम होते आणि हलकी झाल्यावर वर येते. ही हवा थंड झाल्यावर पावसाचे थेंब तयार होतात. आणखी थंड झाल्यावर त्याचे हिमकण तयार होतात. थंड हवा वजनदार असल्यामुळे खालच्या दिशेने वाहू लागते आणि वीज पडते. तर वीज कडकडत असल्यावरती आपणास कोणती काळजी घ्यायची आहे? तर खुल्या मैदानामध्ये आपण कधी उभे राहायचे नाही. झाडाखाली आपणास कधी उभे राहायचे नाही. उंच ठिकाणी झाडावर आपणास चढून बसायचे नाही. विजेचा खांब, टेलिफोनचा खांब, टॉवर आदीजवळ उभे राहू नका. वीज प्रवाह उतरू शकेल असे तारेचे कुंपण, शेत, घर बागेला घालू नका. दुचाकीवरून उतरून सुरक्षित ठिकाणी थांबा. शक्यतो अशा वेळी प्रवास टाळा. वाहनाच्या बाहेर थांबणे फारच आवश्यक असल्यास धातूचे कोणतेही उपकरण बाळगू नका. एकाच वेळी जास्त व्यक्तींशी एकत्र राहू नका. दोन व्यक्तीमध्ये किमान 15 फूट अंतर राहील याची काळजी घ्या. धातूची दांडी असलेल्या छत्रीचा वापर करू नका.
पाण्याचा नळ, फ्रीज, फोन यांना स्पर्श करू नका. विजेवर चालणारे यंत्र, धातूपासून बनलेल्या वस्तू असे कृषी यंत्र आदीपासून दूर राहा. प्लग जोडलेल्या विद्युत उपकरणांना हात लावू नका. मोबाईलचा वापर टाळा. मोबाईलचा जो डाटा आहे तो वीज चमकत असल्यास ऑफ ठेवा. तर या काळजी आपणास घ्यायच्या आहेत.